अर्धापूर तालुक्यात दिनांक ९ जून रोजी झालेल्या वादळी वाऱ्यामुळे केळी, पपई व अन्य पिकांचे तालुक्यातील ५१ गावात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अर्धापुरी केळीला भारतासह प्रदेशात मोठी मागणी असते. केळी पिकातून शेतकऱ्यांना चांगले उत्पन्न मिळते व त्यावर शेतकरी वर्षभराचा आर्थिक व्यवहार भागतो. परंतु या वादळी वाऱ्यामुळे पिके भुईसपाट झाल्याने शेतकऱ्याचे आर्थिक गणित कोलमडून पडले आहे. केळी उत्पादक शेतकऱ्यांची ई पीक पाहणीची अट शिथिल करून पीक विमा कंपनीला तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश देऊन शेतकऱ्यांना फळबागाप्रमाणे हेक्टरी २ लाख रुपये मदत जाहीर करावी, अशी मागणी निवेदनाद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, जिल्हाधिकारी नांदेड यांच्याकडे निवेदनाद्वारे राष्ट्रवादीचे शशिकांत पाटील क्षीरसागर, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष आत्माराम कपाटे, शहराध्यक्ष साबेर शेख, माजी शहराध्यक्ष संदीप राऊत, चंद्रकांत टेकाळे, दत्ता पारवे, शिराज पटेल, ज्योती सोनटक्के, शाकीर शेख, पवन इंगोले, सहा अविनाश कपाटे, अनिकेत आवरदे, ज्ञानेश्वर जाधव, शुभम मठपती, अरविंद सोनटक्के आदी उपस्थित होते. संकल्प मराठी न्यूज, नांदेड.
दिनांक 9/6/2025 संध्याकाळी 6 ते रात्री 11च्या दरम्यान मोठ्या प्रमाणात वादळ, वारा आणि पाऊस, या वादळ वाऱ्या पावसामध्ये अर्धापूर तालुक्यातील शेतीचे, केळीच्या आणि इतर पिकाचं हे 100% नुकसान झालेलं आहे. आणि त्या त्या नुकसानीची भरपाई मागण्यासाठी श्री माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही त्यांच्या माध्यमातून श्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांना शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यासाठी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी इथं आम्ही आलो आहे.